कस तरी ना. हा, होईनाच झाले ग मनीषा, मी खूप करायले. तुला पाठवली नाही का शेतकऱ्यांना लिंक? म्हणजे तू माझी आयडी. तुम्ही लाईक नाही सेंड झाल्या. हो का? तुला कराय येतं का? मला तर करायना झाले बघ. मी करते मात्र तुला होईना झाले बरं. तू बघते का करून? मला घेते का लाईव्ह? काही कामात आहेस का? सगळ्याची आयडी आली मात्र तुझीच येईना, म्हणजे नाहीच ना माझ्याकडं. इन्स्टा दाखवायला करा म्हणून जॉईन. हो हो, बघ बरं, करू का बंद मग मी? इथं शेअर हाय करायचं मात्र. मी कमेंट केली, व्हिडिओला फॉलो करा. ओके ओके, बरं बरं. <laughs>